हॅलो फ्रेंड्स, आज आपण महाराष्ट्रामध्ये रेस्टॉरंटमध्ये जेव्हा जातो, हॉटेलमध्ये, ढाब्यावर जातो, त्यावेळेस मेनू कार्डवरती सगळ्यात वरती आणि हाय प्राईजला असणारा व्हेज मराठा बघणार आहोत. तर त्यासाठी मी काय काय घेतलं आहे ते दाखवते. इथं मी बटाटा घेतला आहे, गाजर खिसून घेतला आहे, कोबी छान असा बारीक चिरून घेतला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, त्यानंतर मसाले घेतलेत, मैदा घेतलेला आहे, त्यानंतर जिरे, अद्रक, लसूण, मोह, नंतर आपण सोडा घ्यायचा आहे थोडासा, कारण आपण बेसन टाकणार आहे वरून, त्यामुळे सोडा घ्यायचा आहे. चाट मसाला घेतलेला आहे, गरम मसाला, मीठ, हळद. तर हे सगळं आता छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडं बेसन, आपल्याला बेसन टाकून हे मळून घ्यायचं आहे. आपण पीठ मळतो तसं नाही मळायचं आहे, थोडंसं एक हलक्या हातानं फक्त मळायचं आहे, कारण की त्यामध्ये पाणी असतं, गाजरामध्ये पण पाणी आहे, बटाट्यात पण पाणी आहे. तर तुम्ही कॉर्नफ्लावर पण यूज करू शकता आणि कॉर्नफ्लावर नसेल तर ऑप्शन म्हणून मैदा असेल तर थोडासा मैदा टाकायचा आहे. बेसन जास्त घ्यायचं नाही आहे, नाहीतर तुमचे जे कोफ्ते आहेत किंवा जे कोफ्ते आहेत ते थोडेसे असे निबर होतात. आणि याच्यात थोडासा सो सोडा टाकायचा आहे आणि ओवा टाकायचा आहे, जेणेकरून बेसनामुळे काही प पोटाचा वगैरे त्रास तुम्हाला होणार नाही. तर ही खरंच खूप छान रेसिपी लागते केल्यानंतर, खूप आवडीने घरातली देखील माणसं खातील. तर हे बघा, इथं मी छोटे लिंबाच्या आकारासारखे पेढ्यासारखे गोळे करून घेतलेले आहेत आणि हे आपण कढईमध्ये गरम तेल गरम करायला ठेवणार आहे, ठेवलं होतं मी, आणि त्याच्यामध्ये आधी एक टाकून बघूयात. तर त्या एकामध्ये तुम्हाला कळेल ते फुटत आहेत की काय, पण बेसनाचं कोटिंग व्यवस्थित असल्यानंतर आपले जे हे कोफ्ते आहेत ते अजिबात फुटत नाहीत. तर इथं मी डेमोसाठी एक करून बघितला. हे पहा, आपण जे हे आहे आपलं जे उलाटणं आहे त्यांनी आपण कडेकडेने फक्त फिरवणार आहे, त्याला टच नाही करायचं आहे. एकदा का तो व्यवस्थित असा कलर त्याला आला की लो फ्लेमवर त्याला व्यवस्थित तळून घ्यायचा आहे, जेणेकरून आतमध्ये तो कच्चा राहणार नाही. आणि याच्यामध्ये अद्रक लसूण व्यवस्थित टाकल्यामुळे याचा फ्लेवर खूप छान येतो, खूप छान टेस्ट लागती. आता आपण पाच सहा एकदम असे तळून घेऊयात आणि म्हणजे स्टार्टिंगला टाकताना गॅस हा हाय फ्लेमवर ठेवायचा आहे. त्यानंतर जसं त्याला कलर यायला लागेल, ब्राऊन कलर थोडासा, तर मीडियम गॅस करून तुम्हाला ते असं फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, झाऱ्या कडेकडेने फिरवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ते काढून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपण सगळे तळून घेणार आहेत. तर हे व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. मेन म्हणजे हे कोफ्तेच आहेत, ते छान तुमचे झाले पाहिजेत. आणि त्यानंतर आपण भाजीसाठी मी ज्या काय दोन गोष्टी आहेत त्या तुम्ही टाकल्यानंतर तुमची भाजी अतिशय छान होते.
तर इथं हे पहा आपण तळून घेतलेले आहेत आणि तुम्ही हे स्नॅक्स म्हणून देखील खाऊ शकता. त्याच्यासाठी हे थोडेसे जास्त बनवायचे आणि सॉससोबत किंवा दहीसोबत किंवा एखाद्या चटणीसोबत हे संध्याकाळच्या स्नॅक्सला देखील खूप छान लागतात किंवा हे कोरडेच जर घरी लहान मुलं असतील तर त्यांना सुद्धा खायला खूप छान लागतात. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि महाराष्ट्रामध्ये तर ही खूप खाल्ली जाणारी रेसिपी आहे. तर याच्यामध्ये मेन म्हणजे फ्लाव कोबी, गाजर आणि बटाटा ह्या दोन तीन गोष्टी आहेत. त्यानंतर आता आपण भाजी बनवायला घेऊ. तर इथं बघा मी पातेल्यामध्ये तेल टाकलं आहे, त्याच्यात जिरी मोहरीचा तडका लावला आहे, त्यानंतर कढीपत्ता टाकला आहे, नंतर छोटासा बारीक चिरून कांदा मी इथं टाकला आहे, अद्रक लसणाची पेस्ट टाकली आहे. जर तुम्ही कांदा हा मिक्सरला बारीक जरी केला तरीसुद्धा म्हणजे जी पे तुमची ग्रेव्ही आहे ती घट्ट होते आणि जर डायरेक्ट कांदा टाकला तर तो खूप छोटा छोटा चिरून टाका जेणेकरून तुमची ग्रेव्ही घट्ट होईल. आता याच्यावर थोडंसं मीठ हळद टाकून आपण हा कांदा परतून घेणार आहे. तोपर्यंत मी टोमॅटो, धने आणि थोडंसं तीळ आणि त्याच्यामध्ये रात्री भिजवलेले दोन तीन काजू हे टाकून पेस्ट बनवलेली आहे. ती पेस्ट आता मी याच्यात टाकलेली आहे आणि थोडंसं गरम पाणी टाकून आपण तेल सुटेपर्यंत ही पेस्ट जी आहे ना ती परतून घेणार आहे. तर याच्यामध्ये हे मेन तुमचा तुमची गोष्ट आहे की याच्यामध्ये केचप टाकायचं आहे. व्हेज मराठा ही स्पेशली स्पायसी डिश आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्यामुळे तुम्ही चिली जे असतं चिली ज्या याच्यामध्ये असतं तो जरी केचप घेतला तरी चालेल किंवा तुम्ही डायरेक्ट क जर तुम्हाला टोमॅटो प्युरी बनवायची असेल तर त्यामध्ये तुम्ही दोन लाल हिरव्या मिरच्या टाकून केली तरी चालेल. आता इथं तुमच्या घरातले जे काही मसाले आहेत म्हणजे गरम मसाला, त्यानंतर किचन किंग मसाला, त्यानंतर कांदा लसूण मसाला, हे सगळे मसाले टाकून छान अशी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे ग्रेव्ही. त्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला आपली जी फ्रेश मलाई असते ना दुधावरची आलेली, साय म्हणतो आपण त्याला, ती टाकायची आहे एक दोन चमचे. आणि तुमच्याकडे जर फ्रेश नसेल तर तुम्ही सगळी भाजी दुधामध्ये बनवली तरी चालते, हा ऑप्शन आहे, पण त्याच्यापेक्षा दोन चमचे मलाई टाका, याने टेस्ट खूप छान होती भाजीची. आणि भाजीत टाकताना नेहमी गरम पाणीच वापरायचे. तर हे पहा आता याच्यात मी कोफ्ते टाकून घेतलेले आहेत आणि भाजी ऑलमोस्ट शिज म्हणजे झालेलीच आहे. तर याच्यात आता मी कोफ्ते टाकून ही भाजी परतून घेणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर.